कारण या जर याची अंमल अंमलबजावणी जर सरकार करत नाही तर मग सेवा द्यायला अंगणवाडी सेविकाच आहे का? मग संपामध्ये जातात तर त्यांच्या हजबंड संघटना एवढी सबळ आहे, ही आयटम संघटना एवढी सबळ आहे, ज्या बसवलेल्या घरी बसवलेल्या संपामध्ये तीन महिने होत्या त्या. या संघटनेमध्ये पारदर्शकता आहे, जे काम करतात. मी असं नाही म्हणत की बाकीच्या संघटना अशा नाही आहे, पारदर्शक नाही आहे. हजार आणि पाच हजारामध्ये तुमचं घर भागतंय काय? तुमचा खर्च चालतोय काय? आमच्या बायका विधवा परित्यक्तता आहेत, त्यांचं कुटुंब त्यांच्यावरती निर्भय आहे. मग त्यांनी काय करावं? म्हणून आम्ही आपल्या हल्ली आहे. आज गॅसचे दर काय झालेले आहे, पेट्रोलचे दर काय झालेले आहे, ही महागाई दुनियाभराची वाढवून दिली.
सर, आजचं आंदोलन सुरू आहे, तुमचं काय नेमक्या मागण्या?
माझ्या सर्व मैत्रिणी तशाच आशा वर्कर यांना सुद्धा माझा क्रांतिकारी लाल सलाम.
पहा, संपूर्ण देशामध्ये आज ग्रामीण भारत बंद आणि औद्योगिक हडताळ चा आव्हान कामगार संघटना, केंद्रीय कामगार संघटनाचा मंच आणि संयुक्त किसान मोर्चाद्वारे करण्यात आलेला आहे.
तत्पूर्वी मी तुम्हाला दोन तीन नारे देणार, त्याच्यानंतर सरांनी वेळ दिला आहे पाच मिनिटं, त्या पाच मिनिटामध्ये भाषण करणार. अरे
त्यानुसार हे सगळं घडून आलेलं आहे. तिकडे शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केलेली आहे. हरियाणा पंजाब बॉर्डरवरती, शंभू बॉर्डरवरती प्रचंड संघर्ष सुरू आहे. हा सगळा जो आक्रोश आहे, हा प्रचंड देश, इथली श्रमजीवी जनता, इथली कष्टकरी जनता, इथला शेतकरी आता पेटून उठला आहे.
अंगणवाडी बालवाडी कृती समितीचा, अंगणवाडी बालवाडी कृती समितीचा,
आणि दोन हजार चोवीस निवडणुकीचं वर्ष आलं आणि मोदी सरकारचा धार्मिक एजेंडावरती पोलरायझेशन, त्याच्यामुळे जनता चिडली आहे.
दिवसाचा संप संप
आता जनता संघर्षाच्या माध्यमाने परिवर्तन करायला निघाली आहे आणि म्हणून हा संप आहे.
अरे अशा सरकारचं करायचं काय? अंगणवाडी आणि आशा जरा दम असला पाहिजे.
संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने त्यांच्या मागण्या आहे की एम एस पी स्वामीनाथन आयोगाला तुम्ही एकीकडे भारतरत्न देता,
ज्या मैदानामध्ये आपण ज्या ताकदीने आयटकच्या वतीने उतरतो, कृती समितीच्या वतीने उतरतो, तो आवाज आपला बुलंद असला पाहिजे.
पण त्यांनी केलेली शिफारस सी टू प्लस फिफ्टी यानुसार हमीभावाचा कायदा करा, ते सरकार करत नाही आणि म्हणून शेतकरी पेटला आहे. त्याचप्रमाणे असंघटित कामगार ज्यांना किमान वेतन सव्वीस हजार मिळालं पाहिजे, सरकार ते द्यायला तयार नाही. फुकटचं धान्य देतं तर बडगा उचलतात. एकीकडे सन्मान निधी देण्याची शेतकऱ्यांना भाषा वापरतात, देतात फक्त पाच दहा हजार आणि काढतात पन्नास साठ हजार.
भाजप सरकार भाजप सरकार
पेट्रोल डिझेलवरती चौवेचाळीस टक्के टॅक्स गॅसवरती आणि जी एस टीच्या माध्यम अन्नधान्यावरती जी एस टी, तर जनतेला लुटण्याचा डाव हा जनतेच्या लक्षात आलेला आहे.
अरे भाजप सरकार चले जाओ, अरे Maharashtra सरकार होश में आओ, अरे देवेंद्र होश में आओ,
म्हणून संपूर्ण देशात या असंतोषांतर्गत हा सोळा फेब्रुवारी भारत बंद करतोय.
अरे एकनाथ होश में आओ.